येवला तालुक्यातील अंदरसुल शिवारात फर्निचर दुकान फोडणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी पकडले. 2.10 लाखांचा मुद्देमाल जप्त. येवला तालुक्यातील अंदरसूल शिवारात फर्निचरचे दुकान फोडून 2.70 लाखांचा मुद्देमाल लंपास करण्यात चोरट्यांना येवला पोलीस, येवला तालुका पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कार्यवाहीत अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करून 2.10 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पहाटेच्या सुमारास अज्ञात आरोपींनी अंदरसूल शिवारातील जीवन फर्निचर दुकानाचे शटर तोडून दुकानात प्रवेश केला. दुकानातून LED TV, ceiling fan, cooler, electronics वस्तू आणि तांब्याच्या व पितळाच्या भांड्यांची चोरी केली. चोरीस गेलेल्या वस्तूंची एकूण किंमत 2,70,400 रुपये होती. या घटनेनंतर येवला तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांची कामगिरी. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व येवला तालुका पोलिसांनी तपास सुरू केला. तपासादरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज परिसरातील सराईत गुन्हेगारांनी ही चोरी केल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखा आणि येवला पोलिसांनी वाळुंज MIDC परिसरातून आरोपी गुलाम रफिक शेख व दीपक लाऊ ठुणे यांना ताब्यात घेतले. आरोपींनी साथीदार संतोष कांबळे, करण कांबळे यांच्यासह दुकानात चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून छोटा हत्ती वाहन, 3 LED TV, तांब्यांचे 77 किलो भांडी आणि पितळाची 14 किलो भांडी असा 2.10 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी संतोष कांबळे व करण कांबळे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत, तर पुढील तपासात आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या यशस्वी कार्यवाहीत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, दत्ता कांभिरे आणि त्यांच्या टीमने महत्त्वाची भूमिका बजावली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.